क्रिकेटर hardikpandya आणि मॉडेल नताशा यांच्या नात्यात काहीच आलबेल नसल्याचं सांगण्यात येत आहे. हार्दिक आणि नताशा दोघे घटस्फोट घेणार आहेत अशा चर्चाही आहेत. या घटस्फोटानंतर हार्दिकला आपली सत्तर टक्के प्रॉपर्टी द्यावी लागेल असंही सांगण्यात येत आहे. पण खरंच सत्तर टक्के प्रॉपर्टी देण्याचा हा कायदा आहे तरी कुठला? आणि खरंच घटस्फोट झाल्यावर हार्दिकला आपली सत्तर टक्के प्रॉपर्टी द्यावी लागणार आहे का? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी साम टीव्हीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकचं पेज लाईक करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. एक जानेवारी दोन हजार वीसला hardikpandya आणि नताशाची एंगेजमेंट झाली होती. त्यानंतर त्याच वर्षी जुलै महिन्यात नताशाने बाळाला जन्म दिला. पुढे चौदा फेब्रुवारीला दोन हजार तेवीस मध्ये नताशा आणि हार्दिकने राजस्थानमध्ये लग्न केलं. त्यांचा हा संसार सुरू होता. पण गेल्या काही दिवसांपासून नताशा आणि हार्दिकच्या नात्यात दुरावा निर्माण झाला आहे का अशी चर्चा सुरू आहे. तसेच दोघे घटस्फोट घेतील अशा अफवाही पसरल्या आहेत. इतकंच नाही तर हार्दिक पंड्याला आपल्या एकूण प्रॉपर्टीपैकी सत्तर टक्के प्रॉपर्टी नताशाला द्यावी लागेल अशी चर्चाही आहे. प्रीनप्च्युअल करारानुसार घटस्फोटानंतर पती पत्नीला आपली सत्तर टक्के प्रॉपर्टी द्यावी लागते. युरोपियन आणि अमेरिकन देशात हा करार लोकप्रिय आहे. विशेषतः सेलिब्रिटी आणि श्रीमंत लोक हा करार करून लग्न करतात. भारतात हिंदू धर्मीयांना विवाहासाठी हिंदू कोडबिल लागू होतो, तर मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मीयांच्या लग्नासाठी कायदे आहेत. युरोप आणि अमेरिकेत जेव्हा या करारानुसार लग्न होतात तेव्हा हे लग्न म्हणजे या जोडप्यांमधला करार मानला जातो. पण हिंदू कोडबिलनुसार लग्न हा करार नसून एक संस्कार मानला जातो. जर लग्न करणारे कपल वेगवेगळ्या धर्माचे असतील तर स्पेशल मॅरेज ऍक्टनुसार लग्न लावलं जातं. त्यात हे लग्न म्हणजे एक सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट मानलं जातं. हिंदू कोडबिलनुसार जर एका दाम्पत्याचं लग्न झालं तर त्यांना घटस्फोट घेण्याचाही अधिकार आहे. हा कायदा लिंगभेद करणारा नाही. हिंदू कोड बिलाच्या कलम चोवीस नुसार एका व्यक्तीला पोटगी मागण्याचा हक्क आहे. याच कलमानुसार फक्त पत्नीलाच पतीकडून पोटगी मिळते असा नियम नाही. पती पत्नीपैकी कोण कमावतं आणि कुणाला पोटगीची गरज आहे त्यांना कोर्टाच्या आदेशाने पोटगी दिली जाते. रूढार्थाने अनेक वेळा पतीकडून पत्नीला पोटगी दिली जाते, पण गेल्या काही वर्षात नोकरदार असलेल्या पत्नीकडून बेरोजगार पतीलाही पोटगी देण्याचे आदेश कोर्टाने दिले होते. आता प्रश्न निर्माण होतो की युरोप आणि अमेरिकेत लागू असलेला प्रीनप्च्युअल करार भारतात लागू होतो का? तर याचं उत्तर नाही असं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतात लग्नाचे आणि घटस्फोटाचे नियम आहेत. जर एखाद्या दाम्पत्याचा घटस्फोट झाला तर तो भारतीय नियमांनुसार होतो. पोटगी आणि प्रॉपर्टीची विभागणीही भारतीय कायद्यांनुसारच होते. सोशल मीडियावर चर्चा होती की जर नताशा आणि हार्दिकचा घटस्फोट झालाच तर हार्दिकला आपली सत्तर टक्के प्रॉपर्टी नताशाला द्यावी लागेल. पण भारतीय कायद्यानुसार अशी कुठलीही तरतूद दिसत नाही. घटस्फोटाच्या चर्चांवर अजून तरी नताशा आणि हार्दिकने कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये.
पण सत्तर टक्के प्रॉपर्टी द्यावा लागणारा प्रीनप्च्युअल कराराबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.